मित्रांनो, दशम हिंदकेसरी बकासुर पृथ्वीराज केसरी मैदानात दाखल झाला आहे. आपण बघू शकता, दशम हिंदकेसरी बकासुर मैदानात दाखल झाला आहे. बघू शकता आपण पोच दिली. मित्रांनो, बकासुर मैदानात दाखल झाला आहे. मित्रांनो, आज आपण पृथ्वीराज अ, केसरी मैदानात अ, पलूस तालुक्यातील अ, दुधोंडी गावात आलो आहोत. आपल्यासोबत अ, समालोचक रणजित सर आहेत अ, आणि त्यांचे सहकारी. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव म्हटलं आपलं?
पप्पू सूर्यवंशी वांगी.
अ, काय सांगाल आजचं मैदान एकंदरीत कसं भरले, काय सांगाल?
मैदान एक नंबर भरलेलं आहे. आयोजकांनी एक एक नंबर असं व्यवस्थित असं शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान या ठिकाणी उभा केलेलं आहे.
हम्म. अ,
गाड्या या ठिकाणी व्यवस्थित आणि सगळ्या म्हणजे सगळ्या नामांकित गाड्या या ठिकाणी जमा झालेल्या आहेत.
अ, नक्कीच. अ, काय सांगाल एकंदरीत अ, ब- मैदान बघून काय वाटतंय आज? म्हणजे वातावरण, मैदान, पावसाचं वगैरे चिन्ह वाटत नाही ना तुम्हाला?
नाही, पावसाचं चिन्ह वाटत नाही. मैदान एक नंबर आहे आणि बैलांना पळायला एक मैदान एकदम छान मैदान आहे.
बर. अ, नक्कीच. अ, अ, साधारणतः किती गट झालेत, काय झालं, काय सांगाल?
नाही, आता साधारणतः पाच गट जाहीर केलेले आहेत.
हा हा बरं, नक्कीच.
गट एक पंचवीस तीस गट होतील.
अ, रणजित सर आहेत. रणजित सर नमस्कार. अ, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल, काय सांगाल एकंदरीत?
आमच्या जिल्ह्यामधलं आमच्या जिल्ह्यामध्ये मैदान थोडीशी भरतात, परंतु जास्त रकमेचे मैदान आमच्या या जिल्ह्यामध्ये भरत असतात.
हम्म. हा. बर.
शिराळा असेल, कासेगाव असेल, पेठनाका असेल, आमच्या भागामध्ये मोठ्या रकमे मैदान भरतात.
हम्म हम्म.
त्यातलं एक सिंहाचा वाटा पलूस तालुक्यानं आणि दुधोंडी गावानं उचलला.
नक्कीच.
आज इथे तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये बक्षीस आहे.
बर.
थोडीशी बैलगाडी संख्या कमी आहे, प्रवेश फी कमी आहे, तरी सुद्धा बैलगाडी मालकांनी प्रतिसाद थोडासा कमी दिला आहे.
हम्म, बरोबर. हम्म.
याचं कारण काय आहे की प्रत्येकाच्या मनामध्ये भीती आहे की जिथं मोठे येणार, आमचा टावटीला लागणार का नाही, त्यामुळे बैलगाडी मालकांचा सहभाग थोडासा कमी आहे.
बरोबर, नक्कीच. बरोबर बरोबर. हा हा.
पण असे मनामध्ये शंका कुशंका न बाळगता सगळ्यांनी सहभाग होणं महत्वाचं गरजेचं आहे.
बरोबर. नाही. हा. नक्कीच, बरोबर.
ज्याच्या नशिबात आहे त्या नशिबात ते जाणारच आहे, तो मोठा असो किंवा बारका असो, फक्त आपण सहभाग घेणं महत्वाचं आहे.
बरोबर, नक्कीच नक्की नक्कीच. बरोबर. आता प- खूप म्हणजे बैलगाड्या आलेत, पण अं, सगळ्यांना आतुरता राहिली एकाच अं, नंदीची आपल्या, तो म्हणजे बकासूर अजून मैदानात झाला नाही. सगळ्यांनाच प्रश्न पडतोय. कमेंट पण लाईव्ह मध्ये खूप चालू होतं की बकासूर आलाय का नाही, बकासूर आलाय का नाही. तर
आला बघा, दाखवा.
तर मित्रांनो, हा बकासूरची पण गाडी आलेली आहे मित्रांनो, बघू शकता आपण. अं, दशम हिंदकेसरी बकासूर सुद्धा आपला मित्रांनो आलाय. अं, कसं काय बकासूरचं नियोजन कसं काय?
नियोजन कालपर्यंत वेगळं होतं.
हा.
रात्री अचानक समोरच्या बैलवाल्यानं सांगितलं की आमचा पायरा दुसऱ्या बैला बैला झाला आहे.
हम्म. बर.
त्यांनी आपल्याला थोडंसं नाही का म्हणजे नाकारलं.
बर.
रात्री आम्ही नवीन दुसरा पायरा केलाय, चांगला केलाय.
बर.
बघू आता काय शेवटी
बर, आता नवीन चेहरा असणार का जुना चेहरा असणार?
आहे, चांगला आहे,
पण अगोदर पळाली जोडी.
चांगला आहे. थोड्या थोड्या वेळात तुम्हाला बघायला मिळेल.
बर, नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज समालोचक म्हणून रणजित सर आहेत, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.